श्री माऊलींची सर्वत्र जीवमात्रावर अत्यंतिक प्रीती होती. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हा भाव त्यांच्या मनीमानसी स्थिरावला होता. विशेषतः गायीच्या बाबतीत तरी त्यांना अत्यंतिक प्रेम होते. एकदा कोल्हापूर येथे श्री माऊली भक्त वसंतराव जुवेकर हे नोकरीच्या निमित्ताने राहण्यास असताना श्री माऊलींचे त्यांच्या घरी आगमन झाले. श्री माऊलींच्या सभोवताली गाई वासरांचा गराडा पडला. जणू गोकुळी श्रीकृष्णाच्या सभोवती गायी जमा झाल्यात असे हे दृश्य होते. श्री माऊली निर्जनस्थळी साधना करीत असता पीडित व्यक्ती येऊन आपल्या व्यथा सांगत आणि श्री माऊली त्यांना योग्य तो आदेश करून त्यांचे दुःख नाहीसे करीत. एके दिवशी एका शेतकऱ्याची गाय हरवली. खूप शोधाशोध करूनही ती सापडेनाशी झाली. तेव्हा व्यथित झालेल्या त्या शेतकऱ्याने श्री माऊलीजवळ जाऊन झालेला प्रकार सांगताच माऊलींनी या दिशेला या ठिकाणी तुझी गाय आहे असे सांगितले. तेव्हा बरोबर त्याच ठिकाणी त्या शेतकऱ्याला ती गाय सापडली आणि तो परिवार आनंदित झाला. श्री माऊली एक वेळा जयसिंगपूर येथे गेले असता त्यांना भेटण्याकरिता एक मांत्रिक साधू तेथे आले आणि त्यांनी माऊलींची परीक्षा पाहण्याच्या हेतूने श्री माऊलींवरती वेगवेगळ्या मंत्र, तंत्र आणि विद्यांचा प्रयोग केला. परंतु श्री माऊली थोडेही विचलित झाले नाहीत. ते नामस्मरणामध्ये मग्नच राहिले. हे पाहून त्या साधूला श्री माऊलींची थोरवी लक्षात आली आणि त्यांनी श्री माऊलींच्या चरणांवरती साष्टांग दंडवत घालून श्री माऊलींचा जय जयकार केला. कर्नाटकमध्ये श्री माऊली सप्ताहास गेले असता एके दिवशी दुपारी विश्रांती घेत होते. त्यांना पोटाचा विकार असल्याने कोणी भक्त सोडा देई. श्री भूमकर हे श्री माऊलीजवळ सोडा देण्यासाठी सोड्याची बाटली घेऊन गेले. ती उघडताच बाटलीचा स्फोट झाला. या बाटलीचे तुकडे श्री माऊलींच्या शरीरात घुसून जखमा होणार म्हणून भूमकरांनी श्री माऊलींना मिठी मारली. सर्वांना असे वाटले की श्री माऊली आणि भूमकरांच्या शरीरात काचा घुसल्या असतील. सारे अवाक झाले, पण आश्चर्य असे की कोणालाच काही झाले नाही. देवांनी, श्री गुरुदेवांनी सर्वांनाच राखले. हा जवळजवळ चमत्कारच. एकदा नंदेश्वर जवळील खोमनाळ या गावातील श्री माऊली भक्तमंडळी श्री माऊलींच्या दर्शनाकरिता गावातून निघाली. परंतु मनामध्ये विकल्प आल्यामुळे आणखी एका देवतेच्या दर्शनाला गेले आणि त्यानंतर श्री माऊलींच्या दर्शनाला पोहोचले. त्यांच्या मनातील भाव जाणून श्री माऊली म्हणाली, बाळ, भेटला का देव?
हे ऐकून सर्व भक्तमंडळी खजील झाली. आपण न सांगता हा वृत्तांत श्री माऊलींना कसा समजला याचे आश्चर्य वाटले आणि देव गुरुपाशी आहे हे तुकोबारायांचे वचन आपण विसरलो याचा खेद वाटून श्री माऊलींचे चरण धरून क्षमा याचना केली.